आज 24 एप्रिल तारखेने माझी आई शारदा विजय शहा हिचा जन्मदिवस. तिच्या स्मृतीला वंदन करून मी माझे मनोगत व्यक्त करीत आहे. आदरणीय श्री अविनाश धर्माधिकारी सर, गुरुवर्य डॉक्टर रमेश भोसले सर, प्रकाशक बंधू Dr. Amol Annadate आणि अभिजित अन्नदाते, प्राचार्य श्याम बुरके सर आणि उपस्थित सर्व स्नेहीजन, सर्वांचे स्वागत आहे. माझा जन्म कागलचा. पुढील शिक्षण माझे पुण्यात झाले. सन 1994 ते 1999 कागल येथे वैद्यकीय व्यवसाय करताना आलेले अनुभव आज शब्दबद्ध होऊन झेप यशाकडे या पुस्तकाद्वारे प्रकाशित होत आहे. गेली 4 वर्षे चाललेला हा शब्दांचा खेळ खूपच आनंददायी होता. गावाकडे अडचणींचा डोंगरच असतो. माझे लहानपण गावी गेल्यामुळे त्या वातावरणाशी जुळवून घेणे मला सोपे गेले. 24 तास अखंड वीज नाही, रस्ते नाही, अशिक्षित रुग्ण, कुशल नर्सिंग स्टाफ नाही, दुसरी कोणतीही वैद्यकीय मदत, ऑक्सिजन, ब्लड बँक, भूलतज्ज्ञ, बालरोगतज्ज्ञ, ऑपरेशनचे साहित्य, औषधे 16 किलोमीटर लांब जिल्ह्याच्या ठिकाणाहून, घरचे शेतकरी कुटुंब आणि आर्थिक मर्यादा, या सर्वातून मार्ग काढताना सर्व सोयींनी युक्त असे नित्यसेवा मॅटर्निटी होम 5 वर्ष चालवले. कधीकधी खूप निराश व्हायचे. गॅसबत्ती किंवा मेणबत्तीच्या उजेडात प्रसूती किंवा सिझेरियन करताना मन एकाग्र करून पेशंटचा जीव वाचवणे याचे मोल पैशात होणार नाही हे माहीत असायचे, पण कधी गुणवत्ता ढासळू दिली नाही. मन परत उभारी घ्यायचे. खरं तर विचार करायला एवढा वेळही नसायचा. मी तटस्थपणे आत्मप्रौढी टाळून मिश्किल भावाने लेखन केले आहे. मी कितीही तटस्थ राहायचा प्रयत्न केला तरीसुद्धा लिहिताना बरेच वेळा माझ्या डोळ्यात पाणी आले आणि माझा कंठही दाटून आला. खरं तर एवढा उत्साह, काहीतरी करून दाखवायची जिद्द, तरुण वय आणि ससूनमधील कामाचा अनुभव आणि पेशंटचा विश्वास, काम समोर येत होते आणि मी करत होते. काम करताना आनंद आणि कामात बदल ही विश्रांती हे आयुष्यात जेवढे लवकर कळेल तेवढे चांगले असते असे वाटते. सेफ मदरहूड हे ध्येय असल्यामुळे जागतिक आरोग्य संघटनेने दिलेले aims and objectives and role of private practitioner to achieve these objectives हेच वैद्यकीय व्यवसायाचे ध्येय होते. ही समाजाची गरज होती आणि आजही आहे. अशा पद्धतीने खेडोपाडी व्यवसाय करू शकतो हे अनुभव वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शक ठरेल असे वाटते. गावाकडील मुलामुलींना हे पुस्तक नक्कीच प्रेरणादायी ठरेल. 13 जून 2022 रोजी माझे वडील विजय रतनचंद शहा यांना देवाज्ञा झाली. त्यांच्या आजारपणात माझे कागलला वरचेवर येणे जाणे होत होते. मी सलग 10 दिवस कागलला राहिले. त्यावेळीस भेटीस येणारे गावकरी, जुने पेशंट्स यांनी आठवणीने उजाळा दिला. ताई ही तुमच्या हातची, ताई तुम्ही ज्या नळ्या जुळून दिल्या त्या हा बघा मुलगा किती मोठा झाला. आणि असे एकामागून एक जुने प्रसंग आठवत गेले आणि त्या 5 वर्षाचा अनुभवपट मनपटलावर परत एकदा साकारला गेला. कॉम्प्लिकेटेड केसेस, पेशंटच्या गमती जमती कागदावरती उमटत गेल्या आणि पुस्तक तयार झाले. डॉक्टर मुकुंद यांच्या सततच्या आग्रहाने माझ्या लिखाणाला गती मिळाली.
एका शिल्पकारास विचारले, तुम्ही पाषाणातून कोरीव मूर्ती कशी तयार करता? शिल्पकाराने सुंदर उत्तर दिले की पाषाणात मूर्ती असतेच, आम्ही फक्त अनावश्यक भाग काढून टाकतो. आमच्यासारख्या पाषाणातून कौशल्य आणि ज्ञान देऊन डॉक्टर घडवणारे आमचे गुरुजन हे शिल्पकारच आहेत. आज सभागृहात माझे गुरुजन doctor Savita Mendhale madam, doctor Aparna Shrotri madam, doctor Kapila Bharucha madam, doctor Ramesh Bhosale sir यांच्या उपस्थितीत पुस्तक प्रकाशित होत आहे. माझ्या आई वडिलांची पोकळी त्यांनी भरून काढली आहे. एका इंग्रजी कवितेमध्ये छोट्या छोट्या दिव्यांना उद्देशून म्हटले आहे, light at the corners where you are, light at the corners where you are. ज्या कुठल्या कोपऱ्यामध्ये तुम्ही आहात तिथे तुमच्या शक्तीनुसार प्रकाश देत राहा. माझे काम काही खूप मोठे नाही, पण तरीही त्यातील गमती जमती व अनुभव मला सर्वांना सांगावेसे वाटले. माझ्या आई वडील आणि कुटुंबीय यांचा कायमच माझ्या वेगवेगळ्या उपक्रमांना पाठिंबा होता आणि माझ्या या सगळ्या उपक्रमांना आता लग्नानंतर गेली 25 वर्षे डॉक्टर मुकुंद माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत, म्हणून मी आदिवासी कातकरी वस्तीमध्ये जाऊन वगैरे मी काम करू शकते. वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय हसन मुश्रीफ यांनी पुस्तकाला शुभ संदेश दिला आहे. चेअरमन छत्रपती शाहू साखर कारखाना कागल श्रीमती सुहासिनी देवी घाडगे यांनी पुस्तकाला शुभेच्छा देऊन अभिप्रायही दिला आहे. दोघांचेही आभार. प्राचार्य श्याम भुरके, श्रीयुत रामभाऊ डिंबळे, श्रीयुत अशोकराव निरफराके यांच्या मार्गदर्शनामुळे माझे शब्दभांडार वाढले व लिखाण ओघवते झाले आहे. डॉक्टर अपर्णा श्रोत्री, डॉक्टर रमेश भोसले, सौ गीता भुरके, डॉक्टर मंदार परांजपे, डॉक्टर प्र. के. घाणेकर, डॉक्टर संदीप कुलकर्णी यांनी हस्तलिखित वाचून केलेल्या सूचनांमुळे लिखाण ओघवते व वाचनीय झाले आहे. सौ प्राची कुलकर्णी हिने चिकाटीने शब्द व शब्द पारखून दुरुस्ती केली आहे. या सर्वांच्या ऋणात राहणेच मला आवडेल. चिन्मयचा स्टाफ यांच्या सहकार्यामुळे आजचा कार्यक्रमाचे आयोजन हे नीटनेटके झालेले आहे. श्री विद्याधर बहुलीकर यांनी शब्दजुळवणी केली आहे. आनंद प्रकाशनचे डॉक्टर अभिजित आणि Dr. Amol Annadate यांनी वेळेत पुस्तक तयार केले. श्री गिरीश सहस्त्रबुद्धे यांनी मुखपृष्ठ तयार केले आहे. या सर्वांचे मनपूर्वक आभार. डॉक्टर मुकुंद व आमचे कन्यारत्न डॉक्टर सई या दोघांचा सततचा आग्रह यामुळे माझे अनुभव पुस्तकरूपी अनमोल ठेवा या रूपात शब्दबद्ध झाले आहेत आणि आपण सर्वजण आमच्या स्नेहापोटी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली आहे. यामुळे मी खरोखरच खूप धन्य पावली आहे, यात काही वाद नाही, म्हणून धन्यवाद. एवढे बोलून मी माझ्या वाणीला विराम देते. नमस्कार.